नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज सासूबाईंची इच्छा होती आज भरीत कर असं म्हटलं त्या, आणि भरताचे वांगे तर अजून येत नाही आहेत, तर हे छोट्या वांग्यांचंच भरीत करूया म्हटलं. पण खूप छान टेस्टी असं भरीत झालं होतं. आणि इकडं मी चहा ठेवला, चहा गाळून आमचा सगळ्यांचा चहा झालासुद्धा. आता वाजले आहेत 9 आणि 9 वाजेपर्यंत माझा यांचा टिफिन करून झालेला आहे. आणि तुम्ही बघताय की मी टिफिन पॅक केलेला आहे आणि आता त्यांची जाण्याची तयारी आहे. सकाळी मुलं गेली 7:30 वाजता शाळेसाठी, त्यांचा टिफिन वगैरे करून त्यांना रेडी करून ते गेले शाळेत. आणि आता हे सुद्धा जात आहे 9 वाजता. आणि आजचं वातावरण मी तुम्हाला दाखवते बघा. हे पहा तुम्ही, सकाळपासून पाऊस चालू आहे आणि आता 9 वाजले आहेत, तरी पण थोडेफार थोडंफार पावसाचे थेंब चालूच आहेत. आणि हे बघा तुम्ही, इकडे आमचा हा सिम्बा. आणि झाडंसुद्धा तुम्ही बघताय की पावसामुळे किती छान अगदी टवटवीत असे सगळे झाडं झालेले आहेत. आणि हे करताय इकडं त्यांची तयारी, रेनकोट घालून जात आहेत कारण पाऊस पुन्हा वाढला आहे थोडासा. आणि खूप माझ्या मैत्रिणी मला सांगून सांगून कंटाळल्या की ताई तू डेली व्लॉग टाक, नेहमी व्हिडिओ टाक वगैरे. आणि आता ते सांगणं त्यांचं बंद झालं आहे. तर खरंच त्या मला असं वाटतं त्या माझ्यावर रागवल्या असतील असं. आणि त्यांची मी माफीसुद्धा मागते की खरंच मी खूप मनापासून ठरवते की आता कंटिन्यू व्हिडिओ टाकू असं. पण काय होतं आहे माहिती आहे का, माझे सबस्क्रायबर आहेत तरी म्हणजे 10,000च्या वरती सबस्क्रायबर आहेत. मग मला असं वाटतं की माझे कमीत कमी 1000 ते 1500पर्यंत एवढे तरी डेली व्ह्यूज यायला हवे असं. पण तेवढे व्ह्यूज येत नाही. मग मला असं वाटतं की जाऊ दे, माझे व्हिडिओज पाहिजे तसे कोणाला आवडत नसतील, त्याच्यामुळे एवढे व्ह्यूज येत नाही. आणि म्हणून मग मला थोडं असं वाटतं की जाऊ दे, काही टाकायचे नाही व्हिडिओ, म्हणून मग मी मध्ये मध्ये गॅप घेते. पण गॅप घेतल्यानंतर असं काही जणांच्या कमेंट आल्यानंतर मग मला अजून छान वाटतं की अरे नाही, आहेत आपले व्हिडिओज पाहणारे कोणी की ज्यांना आपले व्हिडिओ आवडतात. आणि त्यांच्यासाठी मला असं वाटतं की ते एक जण का असे ना की ज्याला माझे व्हिडिओ आवडतात त्यांच्यासाठी मी व्हिडिओज टाकावे असं मला वाटत असतं. पण बऱ्याच वेळेला असं होऊन जातं. आणि आता मुलांच्या शाळा उघडल्या आहेत आणि त्यांचा अभ्यास, त्यांना ट्युशनला सोडायला जाणं येणं आणि परत घरातली सगळी कामं, परत पार्लरचे काही क्लायंट वगैरे, मग वेळ मिळत नाही पाहिजे तसा. तरी मला म्हणजे मॅनेज करायचं आहे टाईम. नाही जर मोठा व्लॉग शूट करायचं जमलं वगैरे तर मी मिनी व्लॉग तर नक्कीच टाकत जाईल एका मिनटाचा. आणि इकडं पहा तुम्ही, भाजीपाला घेतला होता आज, छान मस्त दारावर आला होता भाजीपाला. तर इकडे कोथिंबीर सासूबाईंनी निवडून ठेवली आणि आता ते मला लसूण तयार करून देत आहेत. आणि सोफा तुम्ही बघतायत ना, तर तो आम्ही नवीन बनवला, त्याचेवाले कुशन वगैरे एकदा डिटेलमध्ये त्याचा व्हिडिओ मी टाकेल तुमच्याबरोबर. तर आता बाकीचे कामं मी करून आले, जसं की बेडरूममधला थोडाफार पसारा असतो तो आवरून आली आणि म्हटलं संध्याकाळसाठी भाजीची तयारी करून ठेवावी म्हणून मी आता हे हरभरे टाकून दिले पाण्यामध्ये. आणि तुम्ही बघताय की माशा खूप निघतायत आता पावसाच्या, तर काही उपाय असेल तर मला नक्की सांगा माशांवरती. एवढं पुसून स्वच्छ करून क्लीन करूनसुद्धा त्या माशा इकडं तिकडं म्हणजे असे फिरत असतात, तर इतकं वेगळं वाटतं ना, ते खूप घाण वाटतं.
पण काही असेल उपाय, ज्याला एकदम रामबाण उपाय माहिती असेल माशांवर, त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा. आता बाकीचे कामं करून आलीत मी, बाहेरची झाडझूड वगैरे झालेली आहे. त्याच्यानंतर आता किचन ओटा क्लीन करून घेतला आणि भांडेसुद्धा आवरून घेते. आणि मुलं येतात 1:30 वाजेपर्यंत, मग तोपर्यंत मला असं वाटतं की माझं सगळं आवरून झालं पाहिजे, म्हणजे जेणेकरून ते आले की आपला पूर्ण वेळ आपल्याला त्यांना देता येतो. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मला एका ताईंची कमेंट होती की आवाज खूप कमी येतो आहे व्हिडिओमध्ये असं, तर मी नंतर चेक केलं तर खरंच खूप कमी आवाज होता आणि त्यात त्यांना मी thank you पण म्हणते. माझ्याकडून काय झालं माहिती का, ते जे एडिटिंग करताना व्हॉल्यूमचं जे फुल करायचा असतो ना आवाज, तर तो करण्यातच आला नाही. तर ते आज मी लक्षपूर्वक आजच्या व्हिडिओमध्ये आवाज फुल केला आहे, कारण मी आता हे नवीन इन्स्टॉल केलं आहे ना काइन मास्टर, तर त्याच्यात थोडे फीचर्स वेगळे आहेत, मग ते काही माझ्या लक्षात आलं नाही आणि त्यांना मी मनापासून thank you म्हणते. तर आता इकडं मी घरं वगैरे झाडून घेते छान, त्याच्यानंतर पुसून घेणार आहे. आणि एवढं काही मी आता शेअर करणार नाही आहे, छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, बघू याला कसा रिस्पॉन्स मिळतोय ते. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.